नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. सोशल मीडियावर एक व्हिडिओ मागील 4 दिवसांपासून व्हायरल होतोय आणि ज्यामध्ये काही विद्यार्थी आहेत ते एका प्रश्नाचं उत्तर देत आहेत, मात्र ते उत्तर चुकीचं देत आहेत. तुम्ही पाहिला असेल तो व्हिडिओ. कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या अशा प्रकारचे सवाल त्या विद्यार्थ्यांना व्हिडिओमध्ये विचारले जातात. आता व्हिडिओमध्ये उत्तर देणारे विद्यार्थी शाळेतले आहेत, त्यांच्या शाळेवर म्हणजे त्यांच्या अंगावर जे आहे ते शाळेचा युनिफॉर्म आहे. नक्कीच ते विद्यार्थी शाळेतले आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तो व्हिडिओ चित्रीकरण करणारा व्यक्ती म्हणजे एक महिला शिक्षिका आहे असं त्यामधून निदर्शनास येतं. मात्र व्हिडिओ तो कोणी काढलेला आहे याबद्दल अजून काहीही पक्की माहिती नाही. या व्हिडिओवरच आपण स्पष्ट बोलणार आहोत की काय नेमकं त्या व्हिडिओमध्ये आम्हाला पाहायला मिळालं आहे आणि काय लोकांच्या समाजाच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर हा व्हिडिओ सुरुवातीला आपण पाहूयात आणि त्याच्यानंतर आपण बोलूयात.
मला सांग गणेश की कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या.
तू सांग पृथ्वीराज.
शिवाजी महाराजनं आदिलशहाच्या हातावर तुरी दिल्या.
आदिलशहाच्या, बर.
आदिलशहानं अफजल खानच्या हातावर तुरी दिल्या.
वा.
शिवाजी महाराजनं औरंगजेबच्या हातावर तुरी दिल्या.
का दिल त्या?
कारण महाराष्ट्रात तुरी जादा झाल्या.
वा वा वा. कोणी कोणाच्या हातात तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजच्या हातावर तुरी दिल्या.
कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवला, मला तुरी लागत्या.
<laughs>
शिवाजी महाराजने औरंगजेबच्या हातावर तुरी दिलत्या.
का?
महाराष्ट्रात जादा तुरी झालत्या
म्हणून तिकडं विकायला नेलं आहे ना.
औरंगजेबला चांगलं वरण आवडत होतं, वरण आवडत होतं म्हणून तुरी दिलते शिवाजी महाराज. औरंगजेबनं शिवाजी महाराजांच्या हातात तुरी दिलत्या.
<laughs> कशासाठी दिल त्या?
त्यांच्याकडे जादा झालं.
बर.
शिवाजी महाराज औरंगजेबच्या हातावर दिलत्या.
कशाला?
औरंगजेबला पांढरा करणं होता. <laughs> ना मुरारबाजीनं दिलेर खानचे दिलत्या ना औरंगजेबनं दिलेर खानचे दिलत्या. पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना, म्हणून दिलेर खान 1 लाख सैनिक घेऊन युवराला असं शिवरायांना कळाले. मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला पाठवले.
तो जास्त तुटून पडला होता ना सैनिकावर. मग दिलेर खान त्याला खूप चक्क झाला आणि म्हणाला, तुझ्यासारखा सैनिक कुठं आत, तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही. मग दिलेर खान म्हणाला की ना, तू आमच्या बाजूला ये, मुघल तुला जहागिरी देतील, बक्षीस देतील, तू आमच्या साईडून ये, ते शिवाजीची साईड सोड, आमच्या साईडून ये. ते म्हणे, आम्ही तुमची चाकरी नाही करत म्हणे. आणि मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चाले ना, त्यांचे खूप माणसं मेलते ना. मग तो दिलेर खान अंबारीत बसला. मग म्हणाला तो.
शिक्षकांनी तो व्हिडिओ चित्रित केलाय असं आपण गृहीत धरू. याच्यामधले काही मुद्दे आहेत ते थोडक्यात मांडूयात आपण. विद्यार्थ्यांना सवाल केले जातात, मात्र विद्यार्थी योग्य उत्तर देत नाहीत, वेगळीच काहीतरी उत्तर देत नाहीत. एकाही विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं नाही. मुळामध्ये हा प्रश्न चुकीच्या पद्धतीने विचारलाय असं एक आपण गृहीत धरू, मुद्दा लावून धरू. चुकीच्या पद्धतीने विचारलाच आहे. आता कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या हा सवाल आहेच, मात्र हा इतिहास सुद्धा आम्ही वाचलेला आहे शिवाजी महाराजांनी या सगळ्या प्रक्रियेचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना हे सगळं माहीत नसणं म्हणजे त्यांच्या शिक्षणावर संशय उपस्थित करणं. विद्यार्थ्यांना जर कोणीतरी शिकवलं, आम्ही इतिहास विद्यार्थ्यांना सांगितला तरच त्या विद्यार्थ्यांना माहीत होऊ शकतो. अर्थात विद्यार्थ्यांना शिक्षकांनी शिकवलेलं नाही, शिक्षकांनी शिकवलेलं नाही म्हणून त्यांनी योग्य उत्तरं दिली नाहीत, हा एक मुद्दा आहे. दुसरीकडे विद्यार्थ्यांना शिक्षकांनी शिकवलं असून सुद्धा त्यांना उत्तर आले नाहीत. जर असं असेल तर शिक्षकांनी शेवटी सांगितलं पाहिजे होतं की या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवलं आहे, मात्र यांनी चुकीची उत्तरं दिली आहेत, यांना अजून शिकवणं गरजेचं आहे, असं त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेनेशन म्हणजे तिथं समजून सांगितलं पाहिजे होतं. मात्र तसं त्या व्हिडिओमध्ये आढळत नाही. कदाचित व्हिडिओ अर्धवटसुद्धा असू शकतो. मात्र विद्यार्थ्यांचा अशा प्रकारचा व्हिडिओ चित्रीकरण करून सोशल मीडियावर व्हायरल करणं मला वाटतं चुकीचं आहे. त्या विद्यार्थ्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासारखाचा हा प्रकार आहे. त्या विद्यार्थ्यांना येत नसेल तर त्यांना वारंवार शिकवलं पाहिजे. आम्ही शाळेमध्ये कशासाठी जातो? ज्ञानार्जन करण्यासाठीच जातो. आम्हाला शाळेमधून काहीतरी शिकायला मिळेल, अभ्यास मिळेल आणि पुढे जाऊन आम्ही कुठल्या तरी एखाद्या चांगल्या हुद्द्यावर नोकरीला लागू या आशेने आम्ही शाळेमध्ये जात असतो आणि आम्ही सुद्धा त्याच शाळेमधून शिकून आलो. शिक्षकांनी शिकवल्यानंतरच आम्हाला काहीतरी पुढे 2-4 गोष्टी माहीत झालेल्या आहेत, उजळणी पाडे वगैरे काय असेल ते माहीत झालेलं आहे. मात्र शिक्षकांनी योग्य पद्धतीने जर शिकवलं तरच विद्यार्थी शिकतात, हे 100% खरं आहे. या व्हिडिओमधून असं जाणवतं की या विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवत नाहीत व्यवस्थित, त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेतलेली नाही, त्यांना उत्तरं दिली नाहीत बरोबर, म्हणून त्या विद्यार्थ्यांनी योग्य पद्धतीने उत्तर दिले नाहीत असं आपण 100% गृहीत धरू शकतो. त्या विद्यार्थ्यांकडून शिक्षकांनी योग्य उत्तरं घेऊनच व्हिडिओ चित्रीकरण करायला हवा होता असं मराठी महाराष्ट्राचं म्हणणं आहे. मात्र तसं विद्यार्थ्यांकडून त्या शिक्षकांनी केलेलं नाही आणि चुकीचे उत्तर दिलेला व्हिडिओ चित्रीकरण करून तो सोशल मीडियावर व्हायरल केला आहे आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांचं मनोबल खच्चीकरण झालं आहे असं माझं आणि मराठी महाराष्ट्र समूहाचं म्हणणं आहे.
या सगळ्या गोष्टी आहेत त्या शिक्षकांनी व्हिडिओ चित्रीकरण करून सोशल मीडियावर व्हायरल करायला नको होता. ते अत्यंत चुकीचं आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई करावा अशा प्रकारची मागणीसुद्धा आता समाजामधून केली जात आहे. खरं तर त्या विद्यार्थ्यांना अगोदर शिकवलं पाहिजे होतं आणि त्यांच्याकडून योग्य उत्तरं मिळवली पाहिजे होती, मात्र तसं शिक्षकांनी केलं नाही. त्यांना उत्तरं येत नसताना सुद्धा व्हिडिओ चित्रीकरण केला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. त्या विद्यार्थ्यांना शिकवणं गरजेचं आहे. आम्ही शाळेमध्ये ज्ञानार्जन करण्यासाठी जात असतो, शिक्षकांनी आम्हाला शिकवलं पाहिजे तरच आपण पुढे जाऊ. शिक्षकांचं काम आहे विद्यार्थ्याकडून योग्य ती उत्तरं मिळवून घेणं, मात्र तसं झालेलं नाही आणि त्या विद्यार्थ्याकडून भलतीच उत्तरं आली, त्याला हसी मजाक करून जे आहे ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे, चित्रीकरण करून सुद्धा व्हायरल केला आहे. खरं तर त्या महिला शिक्षकावर कारवाई होणं गरजेचं आहे. तो व्हिडिओ कुठल्या शाळेमधला आहे याचा तपास घेणं आता सुरू आहे. मात्र त्या विद्यार्थ्यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम त्या शिक्षकांनी केलं आहे असं स्पष्ट मराठी महाराष्ट्राचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या शिक्षकावर कारवाई होणं गरजेचं आहे. विद्यार्थी घडवण्याचं काम शिक्षकांचं आहे. त्यांचे चुकीचे उत्तरं घेऊन तो सोशल मीडियावर व्हायरल करणं आणि त्यांना अपमानित करणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे. त्यांच्यावर त्या कलमानुसार कारवाई होणं गरजेचं आहे आणि ती कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी मराठी महाराष्ट्र करत आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.